गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून गावोगावी पदयात्रा काढून विकास कामे करण्यासाठी निवडून देण्याचे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत पाटोदा गावचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. दरम्यान भास्करराव पेरे पाटील म्हणाले की सध्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनता मतदान कोणाला करावे याबाबत संभ्रमात आहे. आपल्या गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये ग्रामीण भागाची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. रस्ते, दवाखाने, शाळा यांची परिस्थिती पाहिली तर गंगापूर खुलताबाद तालुक्यात बदल करणे गरजेचे आहे. यामुळे डॉक्टर सुरेश सोनवणे हे ग्रामीण भागातील भूमिपुत्र उमेदवार असून त्यांच्याकडे गावांचा विकास करण्याची दूरदृष्टी आहे व तसा शब्द सोनवणे यांनी मला दिला असल्याने विधानसभेसाठी मी त्यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे सांगून गंगापूर खुलताबाद तालुक्याच्या विकासासाठी डॉक्टर सुरेश सोनवणे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहनही मतदारसंघातील गावकऱ्यांना भास्करराव पेरे यांच्याकडून करण्यात आले.
माझी पण इच्छा होती का शेवटी आपली जन्मभूमी, आपली कर्मभूमी हा गंगापूर तालुका आहे. एवढ्या महाराष्ट्रात आपण फिरतो, मी खूप विकासाविषयी गोष्टी करतो, अनेक गावं चांगले झाले ना आपलंच मागं आहे. कुठेतरी काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि साहेबांनी शब्द दिला की दादा तुम्ही आले तर पुढेही 5 वर्ष तुमच्या विचारांना आपण काम करू, गाव कसे सुधारायचे, ग्रामीण भाग कसा सुधारायचा याच्यावर आपण नक्की बसून विचार करून काम करू. त्यामुळे मी त्यांच्या त्या बोलण्याला प्रेरित झालो आणि मला असं वाटलं की खेड्यातला साध्या ग्रामपंचायतमधला आलेला माणूस शेतकऱ्याविषयी विषयी बोलतो तर आपण त्याला मदत करायला काही हरकत नाही. का हरकत काय त्यामध्ये? सध्या असा बी मतदार परेशान आहे, म्हणजे इथलाच म्हणून नाही, अख्ख्या महाराष्ट्रात मतदार परेशान आहे की मतदान कोणाला करावं. मी खूप ठिकाणी गेलो, पाहिलं मी, कारण मतदारालाच माहित नाही आज त्यांनी केलेलं मतदान उद्या कुठे जाईल, त्याच्यामुळे तो परेशान येतो. पहिले आपण नेमकं ऐकलं होतं की मशीनमध्ये मतदान बदलत, आता मशीनमध्ये बदलायची गरज नाही, तुम्ही केल्यावर बी दुसऱ्या दिवशी ते बदलू शकतं किंवा एक वर्षाने मतदान बदलू शकतं. त्याच्यामुळे लोक परेशानी करावं तर कोणाला करावं. मग एक चांगला माणूस, होतकरू माणूस, ज्याला शिक्षणाची जाण आहे आणि स्थानिक आहे, अशा माणसाला जर आपण मदत केली, त्याला जर आपण पाठबळ दिलं तर काय हरकत आहे. या विचारानं मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलो.
दादा, तुम्ही स्वतःच फॉर्म भरला होता, परत वापस घेतला.
अगदी बरोबर आहे, मी पण भरला होता, पण किती लोकांनी भरायचे आणि किती लोकांना हे करायला पाहिजे. माझी पण खूप इच्छा होती की बा आपण बी त्या ठिकाणी जर गेलो, मला लय लोकांनी स्वतः तर मला मूड नव्हतं, पण माझे दोस्त पाहुणे मंडळींनी आग्रह केला होता, भरा भरा, भरला. पण कुणीतरी आपल्या विचाराचा आहे एक माणूस चांगला आहे आणि मी पूर्ण निवडणुकीत त्यांना माझ्या परीने सहकार्य करेन. जेवढे काय माझे चाहते, पाहुणे, मित्र, कंपनी, त्यांना मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करेन आणि समाजाला विनंती करेन, जे ओळखत नसेल त्यांनाही, की खरंच जर आपल्याला काही तालुक्याचा विचार करायचा असेल, विकास करायचा असेल, तर काहीतरी बदल घडला पाहिजे. कोण वाईट आहे किंवा कोण चुकीचं करतं ही मी सांगायची गरज नाही, समाजाने पाहिलेलं आहे. आजही कितीतरी गावामध्ये साध्या स्मशानभूमीत जायला जागा नाही की एक झाड तिथं बसायला नाही. आणि माझी जी तळमळ आहे, तुम्ही तुमच्यापैकी किती लोकांनी माझं गाव पाहिलं की नाही पाहिलं, प्रत्यक्ष काम पाहिलं की नाही पाहिलं मला माहित नाही. असे एकही काम माझ्या तिथे राहिलं नाही की हे काम करायला पाहिजे, एकही नाही. एक सातवी शिकलेला माणूस, एक ग्रामपंचायत सरपंच 10-5 वर्षात जर एका गावाची कायमस्वरूपी समस्या सोडू शकतो, मग पिढ्याने पिढ्या वर्षानुवर्षे पक्षातले लोक किंवा हे आमदार लोक करते काय? लय सोप्या भाषेत सांगायचं ठरलं ना, अक्कल नाही तर ते तिथे जातेच कशाला, मला हेच कळत नाही कशासाठी जाता. त्यापेक्षा दुसरे धंदे करा, उद्योग करा. तुम्हाला फक्त पैसा कमवायचा आहे ना, मग उद्योगात करा. टाटा, बिर्ला हे लोक कुठं कमवा, निवडणुकीत थोडी होते. यांनी पैसा कमवला, तुम्ही पैसा कमवा, मला कोणाचा राग नाही, काय त्या संबंध नाही, तुम्ही धंदे करून पैसा कमवा. पण समाजसेवेत, राजकारणात, ग्रामविकासात जर तुम्हाला जाणच नाही, अक्कलच नाही, ज्ञानच नाही, तर त्या रस्त्याने जाऊन गरिबाचं रक्त लुटणं हे कोणत्याही प्रकारे चांगलं नाही. आणि हे पाप कधी ना कधी यांना फेडावंच लागणार आहे. आज ना उद्या हे घडतंच या गोष्टी. श्रीलंकेमध्ये काय झालं बघा, पंतप्रधान राष्ट्रपतीच्या घरात घुसून शेवटी लोकांना आणलं. म्हणजे अतिरेक समाजाचं झाल्यावर काही होऊ शकतो. तसा गंगापूर तालुक्याचा अंत सुटलेला आहे, मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की सोनवणे साहेबाचा पाहणा यावेळेस नक्की काम करेन आणि ज्या गुंतलेल्या चाव्या आहेत त्या उघडत्यानंच या 20 तारखेला, अशी माझी 100% खात्री आहे.
दादा, आपला जाहीर पाठिंबा समजायचा का मग सरांना?
100% समजायचं नाही, आहेच आहे. तुम्ही समजा का नका समजू, माझा तर आहेच आहे.
तर आपण सांगितलेलं आहे की
नाही, त्याच्यामुळे समाजाची फसगत होती. मी तेच सांगू राहिलो, कोणत्याही महाराष्ट्रात मी तेच सांगू राहिलो, प्रत्येक मतदारसंघात परेशानी लोक की आपण केलेलं मतदान तिथंच राहील का किंवा त्याच पक्षाला राहील का, तो माणूस टिकून राहील का याची गॅरंटी नसल्यामुळे समाज परेशानी. अनेक प्रश्न. आता तुम्ही कितीतरी शिक्षकाबद्दल तुम्ही विचारलं होतं साहेबाला, शिक्षकांनी गावात राहायला पाहिजे ह्या मताचं मी पण आहे, तुम्हाला सांगतो. पण राहायचं कुठे त्यांनी? खोरड्यात. ते काय गाय बैल म्हैस आहे का वगैरे का? त्याला त्या खेड्यात राहायचं का त्याला घर तर पाहिजे. शासनाने जर तसे क्वार्टर बांधून दिले तर शिक्षक का राहणार नाही बरं?
बाकीचे लोक गावात राहतात.
नाही ना, तो ज्यांचा त्यांचा विषय. यांचे आता 3 वर्षाला बदली होईल, मग हे का 3 वर्षाला घरदार गावात बांधीन का?
गावात नाही, भाड्यानं.
कुठं बांधीन मग तो? कुठं बांधीन? अहो, पाहिजे ना त्याला त्या क्वालिटीचे घर, भाड्याचे का होईना घर पाहिजे ना. ते शासनानं त्या पद्धतीचे केलं पाहिजे किंवा क्वार्टर पाहिजे. सरळ सोपं. आता डॉक्टर लोकांना क्वार्टर आहे, आरोग्य खात्याला ते राहतात. तसे शिक्षकाला जर क्वार्टर बांधून दिले तर ते राहते ना मागं. ते बऱ्याच वेळेस अशा योजना निघत्या, आम्हाला येत्या, पण होत नाही. अनेक प्रश्न आहे खेड्यातले आणि त्या प्रश्नाला हात घाल. शेती रस्त्याचं तर कितीतरी अजूनही शेती 90% शेताला रस्ते नाही, स्मशानभूमीला रस्ते नाही, झाडाची काय अवस्था आहे, पर्यावरण, प्यायला पाणी नाही. माझ्या अंदाजाने आजही गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये 90% लोक खराब पाणी पितात, खराब पाणी. मग काय उपयोग आहे आमच्या समाजकार्याचं, पुढाऱ्याचं, पक्षाचं काय? जर पाणी आपण आपल्या लेकराला चालू प्यायला चांगलं देत नसेल तर त्या जगण्याला काय अर्थ आहे? माझ्या इथे आता कांगेन वॉटरचं पाणी आम्ही देतोय, म्हणजे आरोचं बी बंद करायला राहिलो. मग माझ्या इथे एका गावात होऊ शकतं ते तालुक्यातनं व्हायला काय हरकत आहे? आणि सोनवणे साहेबांनी शब्द दिला की मला असेच गाव प्रत्येक तालुक्यात बनवायचे, दादा तुमची साथ पाहिजे. आणि तेवढ्या एका शब्दावर मी भारावून किंवा काय म्हणा त्या प्रेमापोटी आलो मी. बरोबर, समाज मतदार त्यांना साथ देईन अशी मला खात्री आणि गंगापूर खुलताबादचा विकास नक्की होईल अशी आशा करायला हरकत नाही.